या दिवशी जमा होणार पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. होय, केंद्र सरकारकडून दरवर्षी दिली जाणारी ही थेट आर्थिक मदत पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या तयारीत आहे. या योजनेतून सरकार वर्षाला तीन हप्त्यामध्ये एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करते. म्हणजे दर चार महिन्यांनी दोन दोन हजार रुपयांचा हप्ता कोणत्याही मध्यस्थाशिवाय थेट आणि पारदर्शक पद्धतीने. आता तुम्हाला आठवत असेल, एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आला होता आणि त्याचा लाभ तब्बल नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांनी घेतला होता. त्यामध्ये दोन पॉईंट चार कोटी महिलांचा समावेश होता. आता नजर आहे विसाव्या हप्त्याकडे, जो जून दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अद्याप अधिकृत तारीख जाहीर झालेली नसली तरी जूनच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात हा हप्ता मिळेल अशी जोरदार शक्यता वर्तवली जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यावर लक्ष ठेवा आणि पी एम किसान पोर्टलवर तुमची माहिती अद्ययावत ठेवायला विसरू नका, कारण ही रक्कम फक्त आर्थिक मदत नाही तर तुमच्या मेहनतीला मिळणारा सरकारी सन्मान आहे.